Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास आषाढी पौर्णिमेनिमित्त असणार आहे, कारण येत्या दहा तारखेला दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी पौर्णिमा आहे. तर पौर्णिमा म्हटलं तर विशेष तिथी मानली जाते. माता लक्ष्मीची अतिशय आवडती अशी ही तिथी आहे. त्यातली त्यात या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा देखील आपण साजरी करणार आहोत. स्वामींना कसं गुरु बनवावं यासंबंधी आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. त्याचे नियम काय आहे हे देखील तुम्हाला अगदी सविस्तररित्या त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेला आहे. आता दर महिन्याला पौर्णिमा ही तिथी येत असते, अमावस्या ही तिथी देखील येत असते आणि या दोनही तिथी जर म्हटलं तर आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष घालण्यासाठी किंवा देवदोष जो आपल्याला कधी कधी लागत असतो तो घालवण्यासाठी देखील खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर यामुळे आपल्याला काही घरासाठी उतारे देखील करायचे असतात, त्याबाबतही आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील तुम्ही प्रेस करून ठेवू शकतात, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता आजच्या व्हिडिओमध्ये असंच काही वास्तुदोष दूर करण्यासाठी एक छोटासा उपाय सांगितलेला आहे, जो तुम्ही केला तर निश्चितच तुमच्या घरातील एखादा जो मोठा वास्तुदोष आहे त्यामुळे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह गोष्टी घडत आहे तर तो दूर होण्यासाठी मदत मिळेल. तर कशा पद्धतीने उपाय करायचा आहे आणि खास करून आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी नेमकं काय करायचं आहे हे संपूर्णरित्या आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर बघा, सगळ्यात अगोदर पौर्णिमा प्रारंभ कधी आहे, समाप्ती कधी आहे हे आपण जाणून घेऊया. तर बुधवारच्या दिवशी म्हणजेच नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो उत्तर रात्री दीड वाजता आहे, म्हणजे एक वाजून सदोतीस मिनिटांनी. आता मध्यरात्री एक वाजून सदोतीस मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होत आहे. तर गुरुवारच्या दिवशी म्हणजेच दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दहा तारखेच्या मध्यरात्री दोन वाजून सात मिनिटांनी पौर्णिमा समाप्ती होत आहे. तर आता पौर्णिमा तिथी जी आहे ती आपल्याला गुरुवारच्या दिवशी म्हणजेच दहा तारखेलाच साजरी करायची आहे. स्वामींना गुरु देखील आपल्याला दहा तारखेलाच बनवायचा आहे. त्यासोबतच आपल्याला अन्नपूर्णा मातेची जी काही सेवा आहे ती देखील दहा तारखेलाच करायची आहे. पुढचा असा प्रश्न आहे की सत्यनारायणाची पूजा मांडणी केव्हा करायची, तर अर्थात आपल्याला दहा तारखेलाच सत्यनारायणाची पूजा मांडणी करायची आहे. जो की आपण दर महिन्याला प्रदोष काळामध्ये सत्यनारायण केला जातो, तो सत्यनारायण तुम्हाला दहा तारखेला सायंकाळच्या वेळेस करायचा आहे. आता हे दोनही महत्त्वाचे प्रश्न होते, त्याची उत्तरं तुम्हाला मिळालेली आहे. आता घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला एक असं चिन्ह काढायचं आहे ज्याने घरामध्ये सुख समृद्धी तर नांदणार आहेच, पण या व्यतिरिक्त घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या देखील हळूहळू सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. तर ते चिन्ह कुठलं आहे तर स्वस्तिक. बघा, स्वस्तिक म्हटलं तर अतिशय पवित्र असं चिन्ह मानलं जातं, मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. कुठलीही पूजाविधी जेव्हा सुरू होते तर तेव्हा आपण पहिल्यांदा स्वस्तिक काढत असतो. आपल्या घरी कुठलीही पूजा असू द्या, बाहेरचे जेव्हा गुरुजी येतात तेव्हा ते देखील स्वस्तिक काढत असतात. आता हे स्वस्तिक का काढायचं असतं, तर स्वस्तिकाचं खूप विशेष असं महत्त्व आहे. स्वस्तिक म्हटलं तर स्वस्तिकच्या ज्या काही उभ्या आडव्या रेषा असतात त्याचंही वेग वेगळं महत्त्व असतं आणि त्यामध्ये आपण जे टिपके देतो त्याचं देखील एक वेगळं महत्त्व असतं. बाजूने ज्या दोन रेषा मारतो त्याचं देखील महत्त्व असतं. त्यामुळे ह्या स्वस्तिकाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर असं हे स्वस्तिक आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी काही ठिकाणी आवर्जून काढायचं आहे. दर पौर्णिमेलाच आपण करत असतो किंवा इथून मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला ठाऊकच असेल. जे कोणी आपल्याकडे नवीन सबस्क्रायबर जोडले जातात त्यांच्यासाठी पुन्हा पुन्हा नव्याने काही गोष्टी सांगाव्या लागतात. तर बघा, स्वस्तिक का आपल्याला जे काढायचं आहे ते सगळ्यात अगोदर पहिलं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्या मुख्य दरवाजावर येणार आहे. फक्त स्वस्तिक काढण्यापूर्वी आपल्या घराची स्वच्छता करून घेणं गरजेचं आहे. अंगण असेल किंवा आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करणं गरजेचं आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तो पुसणं गरजेचं आहे. पुसून वगैरे झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि त्यानंतर मात्र आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना तुम्ही हळदी कुंकवाचा वापर करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही हळद आणि तूप हे एकत्र करून जरी स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे, पण अशा प्रकारे स्वस्तिक मात्र आपल्याला काढायचंच आहे. स्वस्तिक काढल्यानंतर बाजूचे जे चार टिपके आहे आणि मध्यभागी जो आपण एक टिपका देतो ते देखील आपल्याला द्यायचे आहे आणि स्वस्तिकच्या बाजूला ह्या साईडने दोन आणि दुसऱ्या बाजूने दोन अशा प्रकारे आपण ज्या रेषा मारत असतो त्या देखील आपल्याला मारायच्या आहे. अशा पद्धतीने पहिलं स्वस्तिक मुख्य दरवाजावर काढल्यानंतर पुन्हा त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या. जरीही तुम्ही ते हळदी कुंकवाने काढलं असेल तरीही आपल्याला पुन्हा हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. घरामध्ये मांगल्याचं वातावरण कायमस्वरूपी राहू दे अशी त्या स्वस्तिकाकडे प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हे करून झाल्यानंतर दुसरं जे स्वस्तिक आपल्याकडे येणार आहे ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये येणार आहे. आपली जी शेगडी आहे, मग ती तुमची स्टीलची असू द्या, काचेची असू द्या, पण त्या ठिकाणी शेगडीवर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. ऑलरेडी आपण आदल्या दिवशी जो काही आपला ओटा आहे किंवा शेगडी आहे ती पुसून स्वच्छ करायचीच आहे, पण दुसऱ्या दिवशी देखील एका स्वच्छ कपड्याने शेगडी थोडी पुसून घ्यायची. टाईल्सवर देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, ती जागा देखील पुसून घ्यायची आणि आपल्या शेगडीवर स्वस्तिक काढायचं. अक्षता, हळदी कुंकू, फुलं जे काही आहे ते अर्पण करायचं आणि पुन्हा टाईल्सवर देखील काढायचं आहे. अशा पद्धतीने किचनमध्ये जे स्वस्तिक आहे ते अश-, अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तिथे देखील घरामध्ये कायमस्वरूपी भरभराट राहू दे अशी प्रार्थना करायची आहे. तिसरं जे स्वस्तिक आहे ते आपल्या तिजोरीवर काढायचं आहे. तिजोरीवर देखील आपल्याला स्वस्तिक काढून घेऊन तिथे प्रार्थना करायची की घरामध्ये धनधान्याची कमतरता भासू देऊ नको किंवा आर्थिक समस्या ज्या निर्माण होत आहे त्या लवकरात लवकर संपू दे, अशा प्रकारे तुमच्या पद्धतीने प्रार्थना करायची.
चौथं जे स्वस्तिक आहे ते आपल्या देवघराजवळ काढायचं आहे आणि पाचवं जे स्वस्तिक आहे ते तुळशी मातेजवळ काढायचं आहे. अशा प्रकारे हे पाच स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता ह्या पाच ठिकाणचे स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला देखील काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. अन्नपूर्णा माता ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते. मुलीचं जेव्हा लग्न होतं तेव्हा तिला देखील अन्नपूर्णा दिली जाते, जेणेकरून तिच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नये. तर अशी ही अन्नपूर्णा माता अजूनही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पौ-, पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करू शकतात. घरी आणून तिला अभिषेक घालून तिची प्राणप्रतिष्ठा आपल्या देवघरामध्ये कायमस्वरूपी करू शकतात. आता ज्यांच्याकडे ऑलरेडी अन्नपूर्णा माता आहे त्यांनी अन्नपूर्णा मातेवर पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदूळ. बघा, हळूहळू अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तांदूळ अर्पण करायचे आणि अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायचं. बघा, ही जी विधी आहे किंवा हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावीरित्या काम करत असतो, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा छोटासा उपाय करू शकता. आता हे धान्य कशा प्रकारे अर्पण करायचं, तर सगळ्यात अगोदर अन्नपूर्णा मातेची मूर्ती एका ताटामध्ये काढून घ्यायची, तिला स्वच्छ, अ, धुवून घ्यायचं, अभिषेक करून घ्यायचा पंचामृताने, दूध पाण्याने, असं जरी तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, कोरडी करायची आणि पुन्हा एका कोरड्या प्लेटमध्ये काढून घ्यायची. प्लेटमध्ये काढल्यानंतर त्या प्लेटवर अगोदर स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतर तिथे थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि मग ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तांदळावर ठेवायची आणि हळूहळू अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावरून आपल्याला तांदूळ सोडायचे आहे आणि अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तांदूळ अर्पण करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर धणे असतील तर धणे देखील तुम्ही अन्नपूर्णा मातेवर अर्पण करू शकतात. या व्यतिरिक्त काही ठिकाणी सप्तधान्य देखील अर्पण केलं जातं, ते जरी तुम्ही अर्पण केलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने अन्नपूर्णा मातेची छोटीशी सेवा जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी केली तर निश्चितच तुमच्या घरामध्ये अन्नधान्याचा जो तुटवडा आहे तो कधीही भासणार नाही. आता या धान्याचं करायचं काय, तर जर तुम्ही तांदूळ घेतले असतील तर ते तांदूळ तुमच्या खाण्याच्या तांदळामध्ये मिक्स करू शकतात किंवा त्याच तांदळाची लगेचच तुम्ही खीर वगैरे बनवून प्रसाद म्हणून ते खाऊ शकतात. सप्तधान्य घेतलं असेल तर सप्तधान्याचंही तसंच आहे, तुम्ही ते लगेचच वापरात आणू शकतात. आणि धने म्हटले तर धन्याचंही तसंच आहे, लगेचच तुम्ही ते वापरायचे आहे. काही ठिकाणी मासिक धर्माचे चार दिवस पाळले जात नाही, त्यामुळे अगदी सगळ्या धान्यांमध्ये हे धान्य मिक्स करण्यापेक्षा लगेचच त्याचा एखादा पदार्थ बनवून तुम्ही खाल्ला तर निश्चितच आपल्या सगळ्यांसाठी ते चांगलं राहील. या व्यतिरिक्त ते जे आपण धणे, अ, अन्नपूर्णा मातेला अर्पण केलेले आहे त्यातले थोडेसे धणे काढून घेतले, एखाद्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवले तरीही आपल्या घरामध्ये आर्थिक जी चणचण भासत असते ती भासणार नाही किंवा आपल्याकडे, अ, जे काही आपण कामधंदा करत आहोत त्याला यश मिळायला सुरुवात होत असते. तर स्वामी भक्त हो, पौर्णिमेच्या दिवशी हे छोटेसे दोन उपाय सांगितलेले आहे जे की प्रत्येकाला करणं शक्य आहे. तुम्ही ते करून बघा, त्याचा जो काही अनुभव आहे तो तुम्हाला शंभर टक्के मिळणारच आहे. फक्त ह्या गोष्टींमध्ये सातत्य ठेवा. कंटिन्यू जर तुम्ही सहा पौर्णिमा जरी हा उपाय केला तर सहा महिन्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर खूप मोठा असा बदल झालेला दिसणार आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आपण करत असतो त्या विश्वासाने करणं गरजेचं आहे. जिथे विश्वास असतो तिथे सगळं काही शक्य असतं. तर स्वामी भक्त हो, हे उपाय करून बघा. आजची माहिती कशी वाटली तेही सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.